हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर सर्वांना शुभ सकाळ आणि सगळे आनंदी असतील, निरोगी असतील अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे Ramnavmi. तर सर्वप्रथम सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर आज Ramnavmi आहे, तर अपेक्षाला देखील शाळेला सुट्टी आहे आणि म्हणून मस्त सकाळी सकाळी ती अशी रांगोळी काढायला बसली होती. छान अशी रांगोळी तिने दारामध्ये काढली होती. तर त्यानंतर मी बाकी आपली घरातली कामे वगैरे आवरून घेतली. सकाळचं मी काही शूट केलं नव्हतं, कारण मला मंदिरातला Vlog तुम्हाला दाखवायचा होता. तर आज नवमी होती, त्यामुळे मंदिरामध्ये Ghatvisarjan होतं. तर इथे ना काली माता आणि शीतला माता अशा दोनही म्हणजे मंदिर आहेत, मूर्त्या आहेत इथे. तर दोन घट बसत असतात, एक काली मातेचा घट बसतो आणि दुसरा शीतला मातेचा घट बसत असतो. तर हे जे मंदिर तुम्ही बघत आहात हे शीतला मातेचं मंदिर आहे. इथे एक घट बसलेला आहे. तर मी दर्शन वगैरे करून घेतलं. मंदिर असं खूप सुंदर फुग्यांनी वगैरे सजवलेलं होतं छान. आणि मग घट उचलायचा होता, त्यावेळी सगळ्या सवाशिनींनी एकमेकींना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि एकमेकांच्या हाताला हात लावून घट उचलण्याचं म्हणजे सुरू होतं. त्याआधी ओटी वगैरे भरावी लागते सवाशिनीची, जी घट उचलत असते तर तिची ओटी वगैरे भरणं सुरू होतं. ओटी वगैरे भरून झाली आणि मग त्याच्यानंतर घट उचलण्याकरिता सर्वांनी एकमेकींच्या हाताला हात लावला आणि घट ना त्यांच्या डोक्यावर ठेवत होता. जी सवाशीण हा घट उचलत असते तिला एक देवीचं रूपच मानल्या जात असतं. तर जी सवाशीण हा घट डोक्यावर घेत असते ती एक देवीचं रूप मानल्या जाते, त्यामुळे सगळे तिच्या पाया लागत असतात आणि तिच्याकडनं आशीर्वाद घेत असतात. आणि मग ना घट विसर्जनासाठी सगळे देवीचा जय जयकार करत पुढे पुढे निघाले होते आणि मग Ghatvisarjan वगैरे केला.
घरी परत येताना मध्ये शंकरजीचं मंदिर पडते, तर तिथेही रामजन्माचा कार्यक्रम सुरू होता. तर येताना तिथेही आम्ही आरती वगैरे करून घेतली. तर आजचा Vlog मी इथेच संपवित आहे. तर Vlog कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया परत एकदा अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.